निघालं का नाही रक्त?
हम्म. नमस्कार. आराध्य बाबांना आज खाली कार्यक्रम चालू होता, पण त्यांना खूप वॉमिटिंग होत होत्या आणि बाबांची शुगर एवढी झाली हाय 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 म्हणजे पाचशेच्या पुढेच.
किती झाली?
तर त्यांना आज त्याच्यामुळे शुगर वाढल्यामुळे खूप वॉमिटिंग चालू झालेलं आहे. तर डॉक्टरांशी बोलणं झालं आहे, काही इंजेक्शन्स आम्हाला सांगितले चालू करायला. तर मी त्यांना काही इंजेक्शन्स देणार आहे जे डॉक्टरांनी सांगितलं, कारण ह्या स्टेजला हॉस्पिटलाइज करायला तशी गरज नाही आहे. वॉमिटिंग उलटी जर थांबली त्यांची तर हॉस्पिटलमध्ये न्यायची तशी फारशी गरज नाही पडणार, पण प्रयत्न तर करू की जेणेकरून त्यांची उलटी थांबेल असं. तर आत्ता त्यांना काही इंजेक्शन्स आम्ही देणार आहे की जेणेकरून उलटी थांबेल त्यांची.
उलटी थांबलेली आहे मॅडम बरेच आता.
उलटी थांबली तरी परत उलटी होऊ शकते आणि रात्रभर जर उलट्या झाल्या तर काय करणार?
हो.
आणि रात्रीतनं जर रात्रभर उलट्या झाल्या तर शुगर शून्य होऊ शकते, तीस होऊ शकते, चाळीस होऊ शकते, लो होईल ना कंटिन्यू उलट्या होऊन.
मग आता तुम्ही तुम्ही दुसरे इंजेक्शन देणार आहात का?
बघितलं का बाबा किती हट्टी आहेत? इंजेक्शन म्हणजे तुम्हाला जे मळमळत आहे किंवा आता शुगर जास्त हाय ती कमी होण्यासाठी आपण इंजेक्शन देतोय.
हां. आणि मग आपले रेग्युलर इंजेक्शन घ्यायचे की नाही?
इन्सुलिन हे कुठे ठेवलं का मी स्कान? इथे सुई लावायची आणली होती.
नाही, इकडे काही नाही, तिकडं.
बंद कर. बाबांना बराच वेळ वॉमिटिंग झाली आणि आता त्यांना आम्ही फर्स्ट एड फक्त देतोय की जेणेकरून त्यांच्या उलट्या थांबतील. आत्ताची शुगर खूप हाय आहे त्यांची आणि शुगर त्यांची हाय असल्यामुळे त्यांना इन्सुलिन द्यायला सांगितलंय डॉक्टरांनी सांगितलं तसं. तर त्यांनी मगाशी खूप उलट्या झाल्यामुळे सगळं खराब झाली बेडशीट वगैरे. थोड्या आणि कपडे बदलून घेऊ आपण. हा काय म्हटलं, आधी सलाईन लावू आणि मग कपडे बदलू.
सलाईन लावायचं.
सचिन सरांनी सांगितलं. ठेव दोन मिनिटं. तर त्यामुळे आम्ही तेवढं करतोय.
ते बंद केलं का?
हो, फर्स्ट एड करणं आपलं एक काम आहे.
हो, हा पाईप बंद केला का छोटा?
केला बाबा, तुमच्यापेक्षा मला टेन्शन असतं. हा थांबा थांबा, हलू नका.
आता मला इकडे हा पाईप हा पाईप.
किती छान गाण्यांचा प्रोग्राम झाला खाली, पण तुम्ही आला नाहीत ना.
मी ऐकली आणि पण मला येणं अवघड होतं म्हणून मी इथं ऐकत होतो.
ओके, अशा प्रकारे बाबांची शुगर एक तासाने परत घेणार आहोत आणि शुगर कमी आली तर वेल अँड गुड, नाही झाली तर आम्ही हॉस्पिटलाइज करणार हो ना आराध्य बाबा?
हां.
शुगर कमी नाही झाली तर हॉस्पिटलाइज होऊया, झाली कमी तर स्वामींची कृपा, हो की नाही?
हं. हं.